आज अ, आम्ही या ठिकाणी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य आज सातारा जिल्हा सर्व पदाधिकाऱ्यांचे अ, पुसेसावळी या शहरामध्ये आज आम्ही बैठक घेतली होती. अ, या आमच्या संघटनेच्या सातारा जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न शाखा आहेत संघटनेच्या. आपल्या या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक संघटनेच्या शाखेमध्ये आपली पन्नास ते शंभर अ, पोरं आहेत. ती सर्व सामाजिक उपक्रम करत असतात. पूर्ण वर्षभर अ, उपक्रम चालू असतात संघटनेच्या माध्यमातून. आज आमच्या या ठिकाणी अ, संघटनेमध्ये एक अ, ऐ- ऐतिहासिक निर्णय घ्यायचा म्हणून आम्ही इथं बसलो होतो. आज सातारा जिल्ह्याचं लोकसभेचं वातावरण चालू आहे. ह्या लोकसभेमध्ये रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य हा कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार यासाठी या ह्या पक्षाची आमच्या अ, आमच्या ग्रुपची बैठक होती. आमचा हा निर्णय आम्ही तुम्हाला एक दोन दिवसातच कळवीन की बाबा संघटना कोणत्या स्वरूपात या लोकसभेचे येत्या लोकसभेचं काम करणार आहे ते.
सातारा जिल्ह्यामध्ये तुमच्या किती शाखा वगैरे काय?
आता सातारा जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न शाखा आहेत. तसे ह्या संघटनेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या संघटनेत प्रत्येक संघटनेच्या शाखेमध्ये पन्नास ते शंभर सगळी यंग लॉबी आहे. सा वयस्कर किंवा असा नाही, सगळे यंग लॉबी आहे, सगळे जाणते जागृत अ, कार्यकर्ते आहेत संघटनेमध्ये. आणि संघटनेचा विषय झाला तर सामाजिक संघटना आमची पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे आणि सातारा आणि माढा मतदारसंघात तर आमचा बालेकिल्लाच आहे हा.
ठीक आहे.